आयुर्वेदानुसार हिवाळा हा ऋतू वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलेला आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपलं मेटाबॉलिझम, डायजेशन बाकी ऋतूच्या तुलनेमध्ये जास्त वाढलेलं असतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये शरीरावरची चरबी कमी करणे किंवा वजन कमी करणे खूप सोपी जातं आणि कमी मेहनत घेऊन तुम्ही झपाट्याने वजनही कमी करू शकता. काही दिवसापूर्वी मी यूट्यूबवर 6 वेटलाॅस सूप रेसिपीचा व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्यामध्ये मी या वेटलाॅस पावडरचा उल्लेख केलेला होता. तेव्हापासून यूट्यूबवर आणि फेसबुकवर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की या वेटलाॅस पावडरची रेसिपी दाखवा. फायनली मी तुमच्यासाठी ही वेटलाॅस पावडरची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर यातला सर्वात पहिला जिन्नस आहे तो म्हणजे सोप. वेटलाॅस पावडरमध्ये आपण सोप का घालतो आहे तुम्हाला माहिती आहे का? वजनवाढीचं 90% जे कारण असतं ते स्लो डायजेशन, स्लो मेटाबॉलिझम असतं, म्हणजे पचनक्रिया मंद असणे. आपली पचनक्रिया मंद असेल ना तर खाल्लेलं अन्नाचं चरबीमध्ये रूपांतरित होतं, त्यामुळे वजन वाढलं की थकवासुद्धा जाणवायला लागतो. तर इथे मी 4 टेबलस्पून एवढी सोप घेतलेली आहे. सोपमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे वारंवार लागणारी जी खोटी भूक असते, ज्यामुळे आपण ओव्हर इटिंग करतो, जास्तीत जास्त वेळा अन्न पोटात घालतो आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं, ते सुद्धा कमी होतं. वेटलाॅस पावडरमधला दुसरा महत्त्वाचा जिन्नस आहे तो म्हणजे ओवा. तर हा मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे. याबद्दल वेगळं काही सांगायलाच नको, पचनक्रियेच्या 60% समस्या एकटा ओवाच दूर करू शकतो. आता वेटलाॅस पावडरमधला आपण हिरो इन्ग्रेडियंट घालतो आहे तो म्हणजे जिरे. जिरे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतो हे आपणा सर्वांनाच माहिती आहे, पण जिरे शरीरावरची चरबी जी आहे ती खूप लवकर कमी करतं, हे तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की कळवा. तर जिरे आपण 2 टेबलस्पून घेतलेले आहे. यानंतर आपण 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालतो आहे. तीळ जे असतात ना ते गुड फॅट्ससाठी खूप प्रसिद्ध असतात, जे शरीरातले बॅड फॅट्स असतात ते खूप झपाट्याने कमी करतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शरीरावरची अशी चरबी जी काही केल्या कमी होत नाही, जशी पोटावरची चरबी असते, ती कमी करण्यासाठी तीळ खूप मदत करतात. आता इथे मी 2 टेबलस्पून धने घेतलेले आहे. धने हे फायबरयुक्त असतात, वारंवार जी आपल्याला भूक लागते ज्यामुळे आपण ओव्हर इटिंग करतो ती कमी करण्यासाठी मदत करतं आणि पचनक्रियासुद्धा सुधारतं, त्यामुळे वजनसुद्धा कमी होतं. यानंतर इथे आपल्याला 1 टेबलस्पून जवस घालायचे आहे. जवसमध्ये प्रोटीन असतं, मसल बिल्ड करण्यासाठी मदत करतं, सेल रिपेअर करतं. यामध्ये गुड फॅट्स असतात जे शरीरावरची अतिरिक्त चरबी आहे, जुनाट चरबी आहे ती कमी करतात. यानंतर माझ्या ज्या मैत्रिणी आहे ज्यांना PCOD, PCOS, hormonal इम्बॅलन्सची प्रॉब्लेम्स आहे आणि ज्यामुळे वजन काही केल्या कमी होत नाही, कितीही डाएट करा, त्यांनी यामध्ये कलमीचा वापर नक्की करा, तुमचे प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी कमी होईल. तरी ते सर्व जिन्नस जे आहे पूर्ण झालेले आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना एक काळजी नक्की घ्यायची, अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. आपल्याला याला खूप सुगंध येईपर्यंत भाजायचं नाही आहे, हलकंसं गरम करायचं आहे, म्हणजे यामध्ये जे मॉइश्चर असेल, ओलावा असेल तो निघून जाईल आणि हे पावडर जास्त दिवसपर्यंत टिकू शकेल. तर इथे बघू शकता तुम्ही याचा रंगसुद्धा बदललेला नाही आणि मी हात लावू शकते आहे एवढंच हे गरम आहे. याला आता पूर्णपणे गार करायचं आणि गार केल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याला फिरवून घेऊया. मिक्सरचं भांडंसुद्धा व्यवस्थित कोरडं केलेलंच असायला हवं, ओल्या भांड्यामध्ये फिरवू नका, नाहीतर हे पावडर लवकर खराब होऊन जातं.
तर आता हे मिक्सरमध्ये घालून आपण अगदी फाईन पावडर होईपर्यंत याला फिरवून घेणार आहोत. पावडर जर खूप जाड राहत असेल तर तुम्ही गाळणीने याला गाळूनसुद्धा घेऊ शकता. आता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे आणि गरम गरम मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, नाहीतर याला ओलावा येऊ शकतो आणि पावडर लवकर खराब होऊ शकते. तर इथे बघू शकता पावडरचा टेक्स्चर बघू शकता, अगदी फाईन पावडर तयार केलेली आहे. मी इथे चाळणीने गाळलेलं नाही आहे, पण तुम्ही इथे गाळून घेऊ शकता. आता हे पावडर नीट स्वच्छ केलेल्या आणि कोरड्या केलेल्या काचेच्या जारमध्ये भरायचं आहे. इथे एक काळजी नक्की घ्यायची, जे जार तुम्ही वापरणार आहात ते नीट कोरडं असायला हवं. पाण्याचा अंश असेल ना तर हे पावडर लवकर खराब होऊन जातो, याला वास यायला लागतो. तर इथे आपण जे मिक्सरमध्ये पावडर फिरवून घेतलेलं होतं ना त्यामुळे सुद्धा हे पावडर खूप गरम होऊन जातं आणि गरम गरम पावडर जर तुम्ही जारमध्ये भराल तर आतमध्ये वाफ धरायला लागतं आणि त्यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि पावडरला लवकर वास लागायला लागतो. म्हणून मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर थोडं गार करायचं आणि नंतरच या जारमध्ये भरायचं आहे. मी शूटिंग लवकर करत असल्यामुळे जारमध्ये भरलेलं आहे, पण गार केल्यानंतरच भरायचं. आता हे पावडर घ्यायचं कसं, तर पावडर आपल्याला रात्रीच्या वेळी घेऊ शकता तुम्ही किंवा जसं आपण चहा बनवतो तसंही बनवू शकता. तो टी कसा बनवायचा तोसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रात्री जेवण झाल्यानंतर 1 तासानंतर अशा पद्धतीने आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप कडकडीत गरम करायचं नाही, पण जसं आपण चहा घेतो ना तसं गरम पाणी करायचं. अर्धा ग्लास किंवा 1 कप पाणी घ्यायचं आणि त्यासोबत 1 चमचा पावडर घ्यायचं. किंवा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे, 1 कप पाण्यामध्ये 1 चमचा ही पावडर उकळून घ्यायची. जसं आपण चहा उकळतो ना अगदी तशा पद्धतीने. हा 1 कप जो चहा किंवा काढा म्हणू शकता जो तयार झालेला आहे, सकाळी आणि रात्रीच्या जेवणानंतर 1 ते 1.5 तासानंतर घ्यायचा. त्यामुळे तुमची पचनक्रिया हळूहळू सुधारायला मदत होईल आणि वजनसुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होईल. तर आजची weightloss recipe मी तुम्हाला दाखवली, याचा वापर प्रेग्नंट स्त्रियांनी अजिबात करू नये. त्याचबरोबर जर तुमचे वजन दुसऱ्या कुठल्या मेडिकल कारणामुळे वाढलेले असेल तर डॉक्टरांचा सल्लासुद्धा नक्की घ्यावा आणि ही पावडरसुद्धा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण ही आयुर्वेदिक पावडर आहे. त्याचबरोबर फक्त हे weightloss पावडर घेऊन तुमचं वजन कमी होणार नाही, तुमच्या आहारावरसुद्धा तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. वजन जर तुम्हाला झपाट्याने कमी करायचं असेल तर शक्य असेल तर बाहेरचं फास्ट फूड असो, चॉकलेट्स असो, पॅकिंग फूड असो, हे खाणे टाळा. त्याऐवजी घरी बनवलेलं ताजं अन्न घ्या. आहारामध्ये प्रोटीन, फायबरचं प्रमाण वाढवा. फळभाज्या, पालेभाज्या हे वेगवेगळ्या प्रकारची फळे आहे, मोड आलेली कडधान्य आहे याचं प्रमाण वाढवा. भात आणि पोळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त असतो, म्हणजे त्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण जास्त असल्यामुळे ब्लड शुगर लेवल वाढते आणि वजनसुद्धा खूप झपाट्याने वाढतं. त्याऐवजी तुम्ही भाकरीचा समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर पाणीसुद्धा तुम्हाला जास्त प्यायचं आहे, जवळपास 8 ते 10 ग्लास पाणी तरी प्यायचं आहे. त्यामुळे बॉडी व्यवस्थित डिटॉक्सिफाय होते, पचनशक्ती व्यवस्थित वाढते आणि सोबत ही weightloss पावडर तुम्ही ट्राय करून बघा. खरंच सांगते, 1 महिन्यामध्ये तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसायला लागतील, शरीर हलकं-फुलकं वाटायला लागेल आणि वजनसुद्धा झपाट्याने कमी होईल. तर ही weightloss powder recipe तुमच्या डाएटसोबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.